नमस्कार मित्रांनो, आपण तर नेहमी जनावरांच्या बाजारात जातच असाल आणि हा हो तुम्ही जाताच की बघितलेलं आहे. मग काय होतं की आपण बाजारात कशासाठी जातो? आपण आयदर काय की बऱ्याच वेळेला शेळ्या मेंढ्या विकायला जातो, गाया म्हशी विकायला जातो, कोंबड्या विकायला जातो. मग आपण एकदा आपलं जनावर विकून झालं, शेळ्या मेंढ्या विकून झाल्या किंवा गायी विकून झाल्या, तर काय करतो आपण, आपलं विकून झालं की आपण इतर ठिकाणी ती जनावर बाकीची जनावरं बघायला जात असतो. मग हे जनावर दिसतं कसं, दुसरं जनावर कुठलं आहे, कुठल्या जातीचं आहे, हे बघण्याची आपली फार उत्सुकता असते. मग हे उत्सुकतेपोटी काय होतं की आपण काय करतो की जिथं जनावरं उभी असतात त्या उभ्या असलेल्या जनावरांच्या मधून मधून आपण वाट काढत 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 दुसऱ्या जनावरांच्या ठिकाणी आपण पोहोचत असतो. मग इथंच नेमकी गडबड होत असते आणि हीच गडबड आपल्याला आपली घरच्या जनावरांना आजार आजारी पाडण्यासाठी कारणीभूत ठरते. आपण हेच बघूया की हे नेमकं घडतं कसं आणि काय होतं ते. आता काय होतं की ज्यावेळेस आपलं जनावर विकून झालं की आपण काय करतो की इकडे तिकडे फिरतो. मग फिरताना काय होतं की जी बाकीची जनावरं असतात त्यातली सगळी जनावरं काय चांगली नसतात. काहींना शेंबूड आलेला असतो, काहींना ठसका आलेला असतो, काहींना खोकला आलेला असतो. मग त्यांचं जे नाकातून येणारा शें नाकातून येणारा शेंबूड असेल तो दुसऱ्या जनावरांच्या अंगावरती उडतो, लोकरीला चिकटलेला असतो किंवा शरीराला चिकटलेला असतो. मग ज्यावेळेस आपण त्या दोघांच्या मधून इकडे जात असतो त्यावेळेस त्यांच्या अंगाला चिकटलेला जो शेंबूड असेल किंवा लाळ असेल, घाण असेल, ती आपल्या कपड्याला पण लागते. मग आपण काय करतो, तसंच आपण माघारी आपल्या घरी येतो. मग घरी आले की आपण डायरेक्टली आपल्या कळपाकडे जातो. मग आपल्या कळपाकडे गेलं की जे आपण बाजारातून आलेली जी घाण आहे, आपल्याला कप आपल्या कपड्याला चिकटलेली जी घाण आहे ती परत आपल्या जनावरांच्या अंगाला चिकटते आणि तिकडचे जे आजार आहेत ते आपल्या आपल्या कळपामध्ये येतात. मग असे आले काय होतं की आपल्या कळपामध्ये कधी कधी आपल्याला पी पी आर आलेला दिसतो, कधी कधी एच एस दिसतो, कधी कधी आपल्याला एफ एम डी आलेला दिसतो, कधी किंवा कधी कधी देवी रोग आपल्याला आपल्या कळपामध्ये घुसलेला आपल्याला पाहायला मिळतो. मग आपण नेमकं करायचं काय की एकच गोष्ट करायची, ज्यावेळेस आपण बाजारातून आपल्या घरी येऊ त्यावेळेस काय करायचं की आपली कपडे बदलायचे, कपडे बदलायची आणि आंघोळ करायची आणि तर त्याच्यानंतरच तर आणि तरच मगच आपण आपल्या गोठ्यामध्ये जायचं किंवा आपल्या कळपामध्ये घुसायचं. जर तसं नाही केलं तर काय होतं की आपण जे बाजारातून आपल्या कपड्याला चिकटलेले जन चिकटलेले जे जंतू आहेत ते जंतू सगळं परत ते आपल्या गोठ्यामध्ये घुसतात किंवा आपल्या कळपामध्ये घुसतात आणि त्याचा त्रास आपल्याला होत असतो. आता बऱ्याच वेळेला आपण एवढी खबरदारी घेत नाही. आपण काय करतो की आपण समजा पाच जनावरं विकायला नेले किंवा पाच शेळ्या नेल्या किंवा पाच कोंबड्या नेल्या किंवा पाच मेंढ्या घेऊन गेलो, मग त्यातले आपण चार विकल्या किंवा तीन विकल्या, दोन शिल्लक राहिल्या. आपण काय करतो की त्या दोन विकत ज्या दोन शिल्लक राहिलेल्या आहेत त्यांना आपण घेतो आणि परत आपल्या कळपामध्ये आणून सोडतो. मग एकदा का आपण त्यांना कळपामध्ये सोडलं की आपल्या आपल्या कपड्याला जसे जंतू चिकटून आलेले तसंच आपल्या शेळ्या मेंढ्याचे किंवा गाई म्हशींच्या अंगाला सुद्धा हे जंतू चिकटून येतात आणि ते परत आपल्या कळपामध्ये घुसतात. मग इथं करायचं काय की जी जनावरं विकली गेलेली नाहीत, जी जनावरं विकली गेली नाहीत त्यांना आपण काय करायचं की साधारणतः एक महिना बाजूला ठेवायचं. एक महिना बाजूला ठेवायचं, त्यांना सर्दी येते, खोकला येतो, ताप येतो, हे सगळं पडताळून पाहायचं आणि ते जर व्यवस्थित असतील तरच आपण त्यांना आपण आपल्या मूळ कळपामध्ये सोडायचं. जर तसं नाही केलं तर काय होतं की बाजारातले सगळे जंतू आपल्या कळपामध्ये येतात. मग आपल्या लक्षात येत नाही की नेमकं घडलं काय, नेमके आजार हा आला कुठून, मग आपल्याला हे लक्षात येत नाही की आपण गेल्या दोन आठवड्यापूर्वी आपण कुठल्या तरी मोठ्या जनावरांच्या बाजारात गेलो होतो आणि तिकडून आल्यानंतरच आपल्या जनावरांच्या मध्ये आजारी पडण्याचं प्रमाण वाढलं किंवा मरतुकीचं प्रमाण वाढलं, हे आपल्याला लवकर लक्षात येत नाही. म्हणून मग म्हणून सांगतो की आपण एकच गोष्ट लक्षात ठेवा की ज्यावेळेस आपण बाजारातून घरी याल त्यावेळेस आपली कपडे बदलायची, आंघोळ करायची आणि मगच कळपामध्ये जायचं. आणि जी जनावरं विकली गेलेली नाहीत ती जनावरं डायरेक्टली आपल्या जुन्या कळपामध्ये सोडायचं नाही, त्यांना साधारणतः एक महिना आपण सेपरेट ठेवायचं. आणि मग त्यांची, अ, त्यांना जर काही आजार नसेल, काही सर्दी नसेल, खोकला नसेल, ताप नसेल, जुलाब नसेल तर आणि तरच ती जनावरं आपण आपल्या मूळ कळप-, कळपामध्ये सोडायची. तसं जर नाही केलं तर आपल्याला खूप मोठ्या आर्थिक, अ, परिस्थितीला किंवा आर्थिक नुकसानीला आपल्याला सामोरं जायला लागू शकतं.